सोलापूर उत्तरचे तहसीलदार निलेश पाटील यांच्या विरोधात प्रहार संघटना आक्रमक झाली असून कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयातील पाटील यांच्या नावाच्या फलकावर काळं करत आंदोलन केलं आहे. सोलापूर उत्तरचे तहसीलदार निलेश पाटील यांच्या विरोधात प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयातील पाटील यांच्या नावाच्या फलकावर काळं करत आंदोलन केले. या कारवाई दरम्यान तहसीलदारांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करण्यात आले असून अनेक प्रलंबित प्रकरणे ठेवून नागरिकांना अडवण्याचा आरोप संघटनेने केला आहे.
शक्ती पक्षाचा
विजय असो.
अपना भिडू अपना भिडू
बच्चू कडू. बच्चू कडू. विजय असो.
प्रहार जनशक्ती पक्षाचा निलेश पाटील मुर्दाबाद
विजय असो. मुर्दाबाद मुर्दाबाद.
या निलेश पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय, खाली मुंडीवर पाय.
निलेश पाटील चोर आहेत,
चोर है, चोर है.
निलेश पाटील चोर आहेत.
प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी सांगितले की तहसीलदार निलेश पाटील यांनी मुद्दामून फायली प्रलंबित ठेवल्या असून नागरिकांना त्रास दिला जात आहे. भ्रष्टाचाराचे अनेक प्रकार घडत असून प्रशासनाने याकडे लक्ष न दिल्यास आम्ही आणखी तीव्र आंदोलन करू.
ज्या वेळेस पासून निलेश पाटील इथं येऊन तहसीलदार निलेश पाटील उत्तरला हजर झालेले आहेत, तो आल्यापासून सगळा भ्रष्टाचाराचा भोंगळ कारभार चालू आहे. जवळजवळ माझ्या मित्राकडून दिलीप गायकवाड यांच्याकडून नायब तहसीलदारांनी नाव लावण्यासाठी 2.5 लाख रुपयाची मागणी केली. तुम्ही त्या जागेमध्ये करोडो रुपये कमावतात, आम्हाला सुद्धा पैसे द्यायला काही हरकत नाही असं म्हटलं. माझं त्यांच्याजवळ त्या गोष्टीचं सर्व रेकॉर्डिंग आहे. तुम्ही 8 दिवस, 9 दिवस, 10 दिवस कुठेही मुरुम उपसा करा, 1 लाख रुपये द्या, असं सुद्धा माझ्याजवळ रेकॉर्डिंग आहेत. अनेक दाखले असतील, अनेक लोकांच्या ज्या काही नोंदी असतील उतार्यावरच्या, अनेक लोकांच्या वारसाच्या नोंदी असतील, अनेक लोकांच्या म्हणजे ह्याचे जर नोंदी असतील, ह्याचे निराधारच्या नोंदी असतील, असे अनेक प्रकरण तहसीलदारांनी प्रलंबित ठेवलेले आहेत. त्यांचा बॅनर असेल किंवा बोर्ड असेल तहसीलचा काळा करण्यात आला. भविष्यात जर तुम्ही सुधारला नाही तर तुमचं तोंड 8 दिवसाच्या आत काळं केल्याशिवाय प्रहार नाही, या माध्यमातून मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
संघटनेने यापुढे तहसीलदारांच्या अंगावर शाही फेकण्याचा इशाराही दिला. त्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून सुरक्षा वाढवली आहे. या आंदोलनामुळे तहसील कार्यालयात मोठी खळबळ उडाली असून पुढील कारवाई काय होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.